रामकृष्ण हरी. माझे नाव साधना गणेश डफळ, राहणार पाबळ. मी गेले तीन वर्ष झाले वारीला जाते कान्हूराज महाराजांच्या पालखीसोबत. तर म्हणजे आषाढी वारीची चाहूल लागली की म्हणजे खूप मनापासून वाटतं की कधी वारी येईल आणि त्या वारीचा आनंद घेता येईल आणि त्या वारीसाठी खूप उत्सुकता असते. वारीला प्रस्थानापासूनच आम्ही जातो आणि प्रस्थान झाल्याच्यानंतर खूप वाटतं जावं, पहिल्यापासून केंदूरपासूनच जावं वाटतं, पण नाही वेळ मिळाला तर आम्ही पुण्यातनं जातो आणि पुण्यातनं पंधरा दिवस पायवारी करून कान्हूराज महाराजांसोबत आनंद व्यक्त करतो वारीचा. वारीबद्दल सांगायचं म्हणजे घरी यायच्या दिवशी तर वाटतच नाही आपण घरी जावं, पण वारी संपल्यानंतर सर्वांनाच घरी यावं लागतं, त्यामुळं काही तो प्रश्नच नाही. आणि घरी आल्यानंतरही असं वाटतं आपण वारीतच आहे, म्हणजे खूप असं वारीचा सहवास जेवढा भेटलेला आहे तो ते वारीमध्ये असं वाटतं घरातही वारीतच आहे, रात्री झोपल्यानंतरही असं वाटतं वारीतच आहे आपण चालतोय किंवा आपण झोपलोय वारीतच किंवा काही अभंग वगैरे चाललेले तर कधी कधी ते म्हणजे असं स्वप्नातही येतं की बाबा आता आपण वारीत आहे आणि भजन म्हणत चाललो आहे, असं म्हणजे वारीत वारीचा अनुभव येतो रात्रीचाही, असं झोप येतो. पण वारीत आवडलेला क्षण सांगायचं म्हणजे वार वारीमध्ये हसत खेळत चाललेलो आणि नामस्मरण आणि भजनं वगैरे म्हणायला खूप म्हणजे आनंद वाटतो आणि हाच वारीचा आनंद आहे की बाबा पांडुरंगाचं नामस्मरण करता येते आणि सगळ्यांसोबत चाललो हे हा खूप आनंद आहे. घरी परतल्यानंतर तर खूपच नवीन वाटलं, जसं काय आपण पाहुणे चाललो आहे घरी असं वाटायला लागलं. घरी आल्यानंतर म्हणजे थोर व्यक्तींची दर्शन घेऊन त्यांनी आपलं स्वागत केलं आणि म्हणजे त्यांनाही खूप आनंद झाला आपण पंधरा दिवसानंतर घरी परत. विठोबाला एवढंच सांगितलं की बाबा परत पुढच्या वर्षी तुझी आषाढीची वारी आम्हाला घडू दे आणि सर्व येणाऱ्या सर्व तुझ्या भक्तांना स सदा आनंदित आणि असत हसत खेळत प पुन्हा पंढरीच्या पंढरीच्या वारी. हो, खूप बरं खूप बदल जाणवतो वारीचं. म्हणजे घरामध्ये आमच्या सासूबाई वारी करत होत्या आणि त्यांची सतरा अठरा वर्षाची वारी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी मला अचानकच म्हटले की तू जा, तुला जायचं असेल तर. म्हणजे माझी काही इच्छा नसताना मला जसं काही पांडुरंगाने बोलवलं, घरातल्यांनी साथ दिली, त्याच्यामुळं मी वारीचा आनंद घेऊ शकले. नवीन म्हणजे हे सुवर्ण महोत्सवी वर्ष होतं आणि ह्या वर्षाची वारी अशी झाली की जर ह्या वारीमध्ये असं शिस्तबद्ध जरा लोकांचं राहणं किंवा वागणं आणि खूप बदल घडून आला. असं म्हणजे प्रत्येक ठिकाणी गाव येईल तिथं म्हणजे रांगेत लाईनीत चालणं, म्हणजे वारीला एक शिस्त लागल्यासारखं असं वाटलं जरा. वारीमध्ये विठोबाचा संबंध आम्ही म्हणजे वारीत चालता चालता तर प्रत्यक्षात प्र सगळ्यांमध्ये वारकऱ्यांमध्ये आम्ही विठोबाच पाहत होतो आणि आम्हाला म्हणजे पंढरीकडे जायचं ही उत्सुकता लागलेली आहे, पण आम्ही वारीमध्येच पांडुरंग पा संत कान्होराज महाराजांच्या पालखीसोबत खूपच छान वाटलं. म्हणजे आपण संतश्रेष्ठ माऊलींचे काका आणि त्यांच्यासोबत आपण चाललो आहे, हा खूप आपला अभिमान आहे आणि खूप छान वाटलं कान्होराज महाराजांच्या पालखीसोबत. आणि असं वाटत नाही की बा आपण दुसरीकडे जावं, पण आपण नेहमी कान्होराज महाराजांसोबतच असणार आहे. घरच्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे, त्यामुळेच मी वारीला येऊ शकले आणि पांडुरंगाची कृपा. हो, खूप आनंदी आहे. किती अडचणी असल्या तरी मला जा म्हणणार आहेत घरचे, आणि त्यातून मी म्हणजे मी पण म्हणजे त्या अडचणींना सामोरे जाऊन मी वारीला गेले होते. आत्ताच्या मुलींना आणि स्त्रियांना जे घरी आहेत त्यांना तर काही वारीचं महत्त्व माहिती नाही, पण आपण एवढंच सांगू शकतो की वारीमध्ये जो आनंद आहे तो कुठेही गेला तरी तुम्हाला तो आनंद मिळणार नाही. आणि वारी एक अशी आहे की जीवनात आनंद देणारी वारी ही. तुम्ही फार किती घरामध्ये तुमचे मोठे मोठे कार्यक्रम होऊ द्या किंवा कुठलाही म्हणजे सण असू द्या, पण ह्या वारीसारखाच मजा नाही दुसरी. वारी म्हणजे मनाला समाधान देणारी वारी, जन्ममरणाची वारी आणि आयुष्यभर घडो ही वारी, अशी वारी. विठोबा समोर आला तर फक्त आहे आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे आणि म्हणजे आपल्याला जे काही होणारे त्रास आहे ते काय असतील ते तुझ्या येण्यासाठी आम्हाला त्या मार्गातून म्हणजे मोकळं होऊ दे. रामकृष्ण हरी.